हाय फ्रेंड्स, तर आपल्या घरी लग्न असेल, मुलाचं लग्न असो किंवा मुलीचं लग्न असो, तर त्याआधी तीन दिवस आधी आपल्याकडे ग्रहयज्ञाची पूजा असते आणि त्यासाठी खूप सगळी तयारी करावी लागते. पूजेचे साहित्य आहेत, इतर घरातली सगळी तयारी आहे, तर आपल्याला अगदी ऐन वेळेवर ही तयारी करणं शक्य नसतं. पूजेसाठीही लागणारे खूप सा साहित्य असतात जे गुरुजींना लागतात ते, त्यानंतर घरात आपल्याला जी सजावट करायची असते, डेकोरेशन करायचं असतं ते साहित्य, इतरही खूप गोष्टी आहेत. ग्रहयज्ञाच्या दिवशी आपल्याला स आपण सगळे घरामध्ये नवीन कपडे असो किंवा नवीन गोष्टी असतो त्या वापरतो, तर याची सगळी तयारी ही आपल्याला आधीच करावी लागते. ऐन वेळेवर ही तयारी शक्य नसते. तर मी ग्रहयज्ञाची पूजेची तयारी, सामान काय काय लागणार आहे आणि तयारी कशी करायची, किती दिवस आधी करायची करायची काय काय आपल्याला त्यासाठी लागणार आहे आणि मी ही पूजा पूजेसाठी लागणारी तयारी जी आहे ती कशी केली, किती दिवस आधी केली, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे. तर माझ्या भावाचं लग्न आहे आणि त्यासाठी ग्रहयज्ञाची ही पूजेची सगळी मी तयारी केलेली आहे. पाच तारखेला ग्रहयज्ञ आहे, तर त्या त्याची तयारी मी आधीच साधारण पंधरा वीस दिवस आधीपासूनच तयारीला लागली होती. आणि गुरुजींचंही सामान जे लागणार आहे ते प्रत्येक गोष्ट आपल्याकडे नसते आणि नवीन आणायची असते, तर प्रत्येक गोष्टीच्या तयारीला मी आधीपासून लागली. पंधरा दिवस आधी मी सगळी तयारी सुरू केली. एक बॉक्स तयार केलेला आहे आणि त्यामध्ये त्यावर नावही लिहिलं आहे ग्रहयज्ञाच्या सामानाची यादी, म्हणजे आपल्याला ऐन वेळेवर त्यामध्ये काय काय आहे आणि काय काय नाही आहे हे लक्षात येतं आणि जे नसेल ते आपल्याला त्यामध्ये ॲड करता येतं. तर मी लग्नाची सगळी तयारी करताना ह्या वह्या तयार केलेल्या आहेत. वेगवेगळ्या वह्या आहेत ज्या बिल बिल आपण जे करतो, खरेदी करतो त्या बिलिंग्सच्या वह्या, त्यानंतर आपल्याला जे खरेदी करायला जायचं आहे त्यासाठी एक छोटी डायरी केलेली आहे आणि त्या डायरीत मी प्रत्येक वेळेस प्रत्येक डेट वाईज आज काय काम करायचं आहे आणि आज काय खरेदी करायची हे लिहायची. तर मी सगळं सामान एक एक आणत गेली आणि ह्या बॉक्समध्ये टाकत गेलेली आहे. तर गुरुजींनी जे जी यादी दिली होती त्यापैकी गहू तीन किलो, तांदूळ तीन किलो, समई, निरांजन, पूजेसाठी गणपतीचा फोटो लागणार आहे, उदबत्तीचं घर लागणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एक एक मी यामध्ये टाकलेल्या आहेत. उदबत्ती आणलेली आहे आणि शक्यतो उदबत्तीचा बॉक्स हा वेगळाच घेतला मी नवीन, तो वेगळाच त्यासाठी ठेवला. गोमूत्र आहे हे, बाटलीभर गोमूत्र हे जवळच शेत आहे तर तिथून घेऊन आली. एक नारळ लिहिलेलं आहे ते टाकलंय. त्यानंतर रांगोळी लागणार आहे, ती रांगोळी. त्यानंतर पूजेसाठी ताम्हण, पंचपात्र, पळी, भांडं हे सगळं लागतं. तर हे तांब्याचे भांडे घ्यायचे आहेत, पण हे ऐन वेळेवर स्वच्छ आपल्याकडनं घासली जात नाही. जर आपल्याकडे घरामध्ये असेलच तर त्या त्याला काळपट असे डाग पडलेले असतात. तर हे साधारण मी पंधरा वीस दिवस आधीच छान स्वच्छ धुवून एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये छान गुंडाळून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याला काळपट डाग नको पडायला आणि पूजेच्या वेळेस हे सगळं सामान अगदी चकचकीत दिसलं पाहिजे. हा तांब्याचा गडू आहे, हाही पूजेसाठी लागणार आहे.
तर हे धुतल्यानंतर आपण घासून घेतल्यानंतर तसंच उघडं ठेवायचं नाही आहे, त्याला छान पेपरमध्ये असेल किंवा प्लास्टिकच्या पिशवीत ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला डाग पडणार नाहीत. त्यानंतर आपल्याला पूजेसाठी जेही चांदीचे भांडे लागणार असतील, समई निरांजन असेल किंवा तुम्ही इतर कुठलेही चांदीचे भांडे वापरणार असेल तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून ठेवायचे आहेत, कारण त्यालाही काळे असे डाग पडलेले असतात आणि पूजेच्या वेळेस असे चांगलं वाटत नाही. तर यासाठी मी छान हे चांदीचे भांडे धुवून घेतली. अजूनही बाकी भांडी आहेत, पण ही मी छान धुतल्यानंतर कॉटनचा मऊसूत असा कपडा घेतला आणि त्यामध्ये गुंडाळून ठेवलेला आहे. आणि चांदीची भांडी धुण्यासाठी मी कोलगेटची जी पावडर असते ती वापरलेली आहे, त्यामुळे सगळा त्याचा जो काळी काळपटपणा असतो तो निघून जातो आणि चांदीची भांडी चकचकीत असे निघता निघतात. त्यानंतर अर्धा किलो हे तूप आहे, गुरुजींनी होमासाठी दिलेलं आहे. हा बुक्का आहे, काळा बुक्का, हाही एका डब्बीमध्ये काढून घेतला. गुलाल, तर हे सगळं आपल्याला छोट्या छोट्या डब्यांमध्ये काढून घ्यायचं आहे वेगळं. आणि हे मुंडावळे आहे ग्रहयज्ञासाठी लागणार आहेत. त्यानंतर कापूर, कापूर हा जास्त क्वांटिटीमध्ये होता पण एवढा लागणार नाही आहे म्हणून एका छोट्या डब्बीमध्ये मी वेगळा काढून घेतला. हळद कुंकू हेही काढून व्यवस्थित त्याला कागद लावून पॅक करून ठेवलेलं आहे. जेव्हा ग्रहयज्ञाची पूजा असेल तेव्हा आपल्याला हे सगळं पुन्हा काढून घ्यायचं आहे. अत्तर घेतलेला आहे आणि अष्टगंध, अत्तराचीही डबी नवीन आणली, अष्टगंधाचीही. पूजेच्या साहित्यामध्येच हे सगळं लागणार आहे, तर सगळं हे नवीन विकत आणून घेतलेलं आहे. आणि हे सगळं एका बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवलेलं आहे. जेवढीही लिस्ट आहे ती सगळी जमा करून या बॉक्समध्ये ठेवली आहे, जेणेकरून जेव्हा आपली पूजा असेल त्याच्या आदल्या दिवशी किंवा अगदीच पूजेच्या दिवशीही आपली फजिती उडायला नको. अरे कुंकू कुठे आहे, हळद कुठे आहे, हे द्या ते द्या, मग गुरुजी आपल्याला एक एक वस्तू मागतात आणि मग आपली खूप तारांबळ उडते. तर असं होऊ नये यासाठी मी हे बॉक्समध्ये सगळं एका ठिकाणी ठेवलं आहे, जे जे पूजेसाठी लागणार आहे ते. म्हणजे गुरुजींनाही सगळ्या गोष्टी अगदी तिथल्या तिथे मिळतील आणि सोयीस्कर असं होईल. तर आता हे आदल्या दिवशीचं हे मी सगळं तुम्हाला दाखवते आहे, पण ही पूजा पूजेचं साहित्य जे आहे ते हे जमा करणं आणि सगळं साठवणं मी पंधरा वीस दिवस आधीपासूनच तयारीला लागलेली आहे. तर शक्यतो आपल्याकडे कुठलाही कार्यक्रम किंवा पूजा असेल तर थोडंसं आधीच आपल्याला तयारीला लागलेलं बरं असतं, म्हणजे आपल्याकडे सगळे सामान जमा होईपर्यंत वेळ लागतो आणि प्रत्येक वेळेस ते विकत आणावं लागतं. हे सूप आहे, ग्रहयज्ञाला मुहूर्तासाठी सूप लागणार आहे. त्यानंतर होमासाठी लागणारी माती, काळी माती गुरुजींनी सांगितलेली होती, तर ही काळी माती आणलेली आहे. आणि ही माती अगदीच बारीकही नको आहे आणि जाडसरही न खूप जाड जाड खडेही नको आहे, मीडियम असे थोडेफार असे खडे पाहिजेत त्यामध्ये, म्हणजे होमा होम करण्यासाठीच हे लागणार आहे. विटा वगैरे ठेव ठेवायला आपल्याला जिथे लागतं त्यामध्ये माती टाकायची असते. तर ही काळी माती मी शे शेतातून आणलेली आहे. शेतात आपल्याला मिळून जाते ही माती, किंवा तुम्ही पूजेच्या साहित्याच्या मार्केटमध्ये गेलात तिथेही तुम्हाला ही माती मिळेल. पण मी आधीच शेता शेतजवळ आहे तर तिथून आणून ठेवलेली आहे. त्यानंतर ही सगळं वेंढा वेणी वगैरे आहे जे ग्रहयज्ञाच्या पूजेत मुहूर्तासाठी लागतं, तर हेही आपल्याला पूजे मार्केटमध्ये गेलं की पूजेचं सामान जिथे सगळीकडे मिळतं तिथे आपल्याला हे सगळं अवेलेबल असतं. छोटीशी माठणी लागते, तीही मुहूर्तासाठी लागते. तर हे सगळं मार्केटमध्ये आपल्याला अगदी इझिली अवेलेबल होतं. आणि आपण विसरू नये यासाठी आपण यादीही केलेलीच असते. तर प्रत्येक वेळेस मी खरेदी करायला जाताना आम्ही यादीही जवळच ठेवतो आणि लग्न स लग्न म्हटल्यानंतर रोज वेगवेगळी यादी आपली निघत असते. तर छोटे छोटे कामही आपल्याला आठवले की पटकन आपण वही पेन घेऊन त्यामध्ये नोट करून ठेवायचं आणि ते तसं तसं एक एक घेऊन यायचं आहे आणि आल्यानंतर आपल्याला टिक करत जायचं आहे की हे सामान आपलं झालं, हे आणायचं बाकी आहे. आणि रोजचा आपला हिशोबही आपल्या एका वहीमध्ये लिहिला गेला पाहिजे, यासाठी मी वेगवेगळ्या व वह्याही तयार केलेल्या आहेत पूर्ण आपल्या खर्चाचा अंदाज येण्यासाठी. आणि आपण आपल्याला नंतरही त्याचा अंदाज आपल्याजवळ राहतो किंवा खर्च आपल्याकडे असतो की आपण हे किती रुपयाला आणलं होतं आणि भाव आता कमी झाले की वाढले याचाही आपल्याला अंदाज येतो. यासाठी याद्या मेंटेन करणं आणि लिस्ट मेंटेन करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कधीकधी असंही असतं, काहींचे पॅकेज असतात जे गुरुजीच सगळं करणार असतात, त्यामध्ये आपल्याला काहीही आणायचं किंवा ही तयारी करायची नसते. तर असंही पॅकेज बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहे. ते तसं मला अजून आयडिया नाही, पण आमच्या गुरुजींनीही आम्हाला पूर्ण लिस्ट दिलेली होती की ग्रहयज्ञासाठी लागणारं हे सगळं सामान आम्हाला आणायचं होतं. तर त्यासाठी मी ही सगळी तयारी केली. त्यानंतर याच्यामध्ये छोटे छोटेसे वस्त्र आहेत, धूप आहे आणि इतर पूजेसाठी लागणारं आहे एक्स्ट्रा सामान. होमासाठी आपल्याला शेणाच्या गौऱ्या लागतात, तर ह्या गौऱ्याही मी आणलेल्या आहेत. शेतातच आपल्याला मिळतात. तर साधारण एक ते दोन गौऱ्या लागणार होत्या, तर मी त्या तेवढ्या घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला अख्ख्या गौऱ्या नाही मिळाल्या तरी पण तुकडे तुकडेही मिळाले तरी चालतील, कारण की आपल्याला नंतर त्याचे तुकडेच करायचे असतात. तर शेतामध्ये किंवा पूजेच्या साहित्याचं जे दुकानं असतील, मार्केट असेल, तिथेही हे सगळं मिळून जातं. पण आमच्या जवळ शेत होतं तर तिथे मला शेण, गौऱ्या वगैरे हे सगळं मिळालं. ही हे सगळं मी एका कोपऱ्यात मांडून ठेवलेलं आहे. ज्या रूममध्ये ग्रहयज्ञाची पूजा करायची आहे तिथेच सगळं मांडून ठेवलं आहे, म्हणजे गुरुजींना तिथल्या तिथेच हे सगळं मिळेल. त्यानंतर घर आणि रूम सजवण्यासाठी हे आर्टिफिशियल फुलांच्या ज्या माळा आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. तर ग्रहयज्ञाच्या आदल्या दिवशीच मी सगळी रूम आणि घर हे डेकोरेट करणार आहे, तर जेणेकरून दुसऱ्या दिवशी खूप प्रसन्न वाटतं आणि घरात पूजा असल्यानंतर वातावरण खूप प्रसन्न असलं पाहिजे, छान वाटलं पाहिजे.
त्यानंतर हे एक्स्ट्राचे नारळ ठेवलेले आहेत. गुरुजींना आणि पूजेला जे बसतील त्यांच्यासाठी आसनही मी आधीच काढून ठेवलेत. पूजा मांडण्यासाठी चार चौरंग आणि दोन पाट असं लागणार आहे. तर चौरंग दोन आहेत आणि अजून दोन चौरंग एक्स्ट्राचे हे गुरुजी घेऊन येणार होते. त्यानंतर बाकीचे जे बस्कर आहेत किंवा गालीचा वगैरे टाकायचा आहे, खाली खाली सतरंजी जे टाकायचं आहे हे ते यावेळेस सगळं नवीन घेतलेलं आहे ग्रहयज्ञाच्या पूजेसाठीच. तर सगळं उद्या हे टाकणार आहे. सकाळी उठून पहिले सगळे आधीचे जे पायपुसणे वगैरे असतात, जे नॅपकिन फडके वगैरे जे आहेत ते सगळे जुने काढून टाकून सगळं नवीन टाकणार आहे. ग्रहयज्ञाच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक असतो, त्यामुळे पुरण करण्यासाठी स्वयंपाक करणाऱ्या ज्या काकू आहेत त्या आदल्याच दिवशी येऊन पुरण करून जाणार होत्या. तर त्या एक साईडला आलेल्या आहेत, एक साईडला पूजेची तयारी मी करून ठेवली आणि आता काकू पुरणाची वगैरे तयारी करत आहे करतायत. आणि सकाळीही साबुदाण्याची खिचडी वगैरे असणार आहे नाश्त्याला, तर त्यामुळे साबुदाणाही भिजवण्याची तयारी करतायत. एकीकडे दुसऱ्याच दिवशी म्हणजे ग्रहयज्ञाच्या दिवशी जे लागणार आहे सगळं ते एका ताटामध्ये सगळं वेगळं काढून ठेवलेलं आहे. समई वगैरे जसं मी तुम्हाला आत्ता बॉक्समध्ये दाखवलं सगळं, तसंच आता पूजा आहे तर मग सगळं वेगळं वेगळं काढून ठेवलेलं आहे. हा पिवळा कपडा लागणार लागणार आहे. त्यानंतर अक्षदा, सुपारी, हळकुंड, सुट्टे पैसे असं पूजेसाठी सगळं लागतं, तर तेही एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. त्यानंतर फुलवाती, तेलवाती याही काढून ठेवलेल्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपली कुठलीही फजिती उडू नये यासाठी आपल्याला आदल्या दिवशी सगळं हे सामान आपल्याला वेगळं काढून ठेवायचं आहे. आणि प पूजेसाठी पत्रिकाही लागते, तर ती पत्रिकाही काढून ठेवलेली आहेत. या सगळ्यामध्ये आपल्याला छोटे छोटेसे चमचे असेल किंवा इतर काही छोट्या वस्तू असतील त्या लागतात. तर जसं जसं आपल्याला आठवेल तसं आपण हे सगळं काढून ठेवायचं आहे. तर दुपारपर्यंत हे सगळे कामं झाल्यानंतर रात्री आम्ही डेकोरेशनला सुरुवात लाईटिंग लावलेली आहे. तर जे लाईटिंगवाले दादा होते इलेक्ट्रिशियन, ते येऊन लाईटिंग लावून गेले होते बिल्डिंगला. त्यानंतर आता ह्या आर्टिफिशियल फुलांच्या माळा वगैरे लावणार आहो आहोत, त्यामुळे प्रसन्न वाटेल. तर हे सगळं आपल्याला आदल्या दिवशीच करायचे आहे आणि रात्री बराच उशिरापर्यंत आम्ही ही सगळी तयारी करत होतो. सगळीकडे घरामध्ये फुलांच्या माळ्या माळा लावलेल्या आहेत आणि जे तोरण लावणार आहोत रिअल फ्लावर्सचे, म्हणजे आपण जे झेंडूचे फुलं वगैरे आणणार आहोत, तर त्याच्या माळा आपल्याला दाराला तोरण आणि माळाही लावायच्या आहेत. पण आर्टिफिशियल फुलांनीही छान वाटतं. तर हे आता लावण्याची तयारी सुरू आहे.
लग्न घर असलं की लायटिंग आणि हे सगळं सुशोभित करणं यामुळे इतकं प्रसन्न वाटतं, एक वेगळंच वातावरण छान निर्माण होतं. दिवाळीत लावलेला आकाशकंदील हा तसाच ठेवलेला आहे, काढला नाही, कारण की हे सगळं लायटिंग वगैरे लावायची होतीच, तर त्यामुळे आकाशकंदीलही तसाच ठेवला. आणि वाम कलरचे जे लाईट्स आहेत तर ते लावलेले आहेत. बाकी बेडरूमला आणि पूर्ण हॉललाही आम्ही आर्टिफिशियल फुलांच्या ह्या माळा लावणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळी स सगळ्या घरामध्ये आम्ही छान हे फुलं आणि माळा लावलेल्या आहेत. तर इतकं सुंदर दिसतं. या सर्व फुलांच्या माळा ज्या आहेत त्या दिवाळीमध्ये घेतलेल्या होत्या, तर त्या तशाच ठेवल्या. दिवाळीमध्ये लावल्याही होत्या पण पुन्हा काढून घेतल्या, त्या छान झटकून वगैरे ठेवलेल्या होत्या. तर एका साईडला आता संध्याकाळी आमची तयारी चालू होती, तर गुरुजीही येऊन गुरुजींनी चौरंग वगैरे जे काही एक्स्ट्रा सामान लागणार होतं पूजेसाठी ते आदल्या दिवशीच ठेवून गेले होते आणि आता ते पूजाही मांडून जाणार आहेत. आणि आता इकडे आम्ही हार माळ वगैरे करायला घेतलेले आहेत. हे फुल बाजारातून फुलं आणलेले आहेत, सगळे गुच्छ वगैरे आहेत, झेंडूचे फुलं, वेगवेगळ्या कलरच्या शेवंतीचे फुलं, कारण की पूजेसाठीही सगळे फुलं आणि या माळा वगैरे तोरण वगैरे सगळं लागणारच आहे. तर रात्री कितीही उशीर झाला तरी आम्ही फुलांच्या माळा, हार आणि हे सगळं तयारी करून ठेवणार आहोत. आणि हार वगैरे करून ठेवल्यानंतर आपल्याला छान ते कागदामध्ये घालून पिशवीत टाकून मग फ्रीजमध्ये ठेवायचं आहे किंवा तसंच वरती ठेवायचं नाही आहे, नाहीतर ते सुकून जातात आणि ते फ्रेश राहत नाही. तर आदल्या दिवशी रात्री हे करून घेतलं सगळं आणि छान ओलसर थोडंसं फडकं करून कागदात हे गुंडाळून ठेवून मग फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून सकाळी उठल्यानंतर आपल्याला हे पूजेसाठी सगळं लागेल तेव्हा अतिशय फ्रेश असे हे दिसतील, कुठेही कोमेजलेले किंवा शिळे फुलं दिसणार नाहीत. आणि हे आपल्याला खूप आधीही आणायचे नाही आहेत, एक दिवस आधीच आपल्याला फुल फुलं घेऊन यायचे आहेत. तर नाशिकमध्ये फुलबाजार खूप मोठा असतो, तर त्या फुलबाजारातून हे सगळे फुलं वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या आकाराचे घेऊन आलो आम्ही. आता मी हार करून घेते. घरामध्ये जेवढेही देवांचे फोटो आहेत तर त्या फोटोंसाठी मी हार बनवते आणि तोरणही बनवायचं आहे दाराला लावण्यासाठी. हे सर्व हार तुम्हाला मार्केटमध्ये विकतही मिळतील, पण एक एक हार विकत आणण्यापेक्षा जर एकदम एकाच क्वांटिटीमध्ये फुलं आणले तर घरी आपल्याला हार जसे पाहिजे तसे बनवता येतात आणि जितके पाहिजे तितके बनवता येतात. तर फुलं आणून घरी हार बनवलेले जास्त परवडतं. एक एक हार असा घ्यायला गेला तर तो बराच महाग असतो. आता हे दाराला तोरण बनवलेलं आहे, आंब्याचं पान आणि एक झेंडूचं फूल असं ओवून तोरण तयार केलेलं आहे आणि असे तीन ते चार तोरण तयार करायचे आहेत.
जेवढेही आपले मेन दरवाजे आहेत त्याला लावण्यासाठी. तर आता हा आहे फायनल लुक. सगळ्या माळा तोरण वगैरे लावून घेतलेलं आहे. जे आर्टिफिशियल फुलांचं आहे ते लावलेलं आहे. आणि ही संध्याकाळची वेळ आहे सगळं लावल्यानंतर आणि खरंच खूप प्रसन्न वाटतंय. आणि ही एक गॅलरी आहे, गॅलरीमध्येही बाकीचं जातं वगैरेचं हे ठेवलेलं आहे जे ग्रहयज्ञाला मुहूर्तासाठी लागणार आहे. तर अशी सगळी तयारी मी केलेली आहे पूजेच्या आदल्या दिवशीची आणि बाकीची तयारी आता ही उद्या सकाळी पहाटे लवकर उठून करणार आहे.